यशवंत पंचायत राज पुरस्कारांतर्गत कागल पंचायत समितीला विभागीय स्तरावर पहिला तर राज्यात द्वितीय क्रमांकाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयात पुरस्काराचं नुकतंच वितरण करण्यात आलं. गटविकास अधिकारी तथा प्रशासक सुशील संसारे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजाचं वार्षिक मूल्यांकन करून उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेला ग्रामविकास विभागाच्या वतीनं दरवर्षी यशवंत राज पुरस्कार दिला जातो. यशवंत राज पुरस्कारांतर्गत सन दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षातील कामकाजाचं मूल्यांकन सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये करण्यात आलं होतं. त्यानुसार कागल पंचायत समितीनं विभागीय स्तरावर प्रथम तर राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला. पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयात पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. गटविकास अधिकारी तथा प्रशासक सुशील संसारे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. विभाग स्तरावर प्रथम क्रमांकासाठी अकरा लाख, राज्यस्तरावर द्वितीय क्रमांकासाठी सतरा लाख आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे हा पुरस्कार प्राप्त होण्यास मदत झाली आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याला पंचायत समितीचे अधीक्षक, विस्तार अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.